असंविधानिकरित्या ओबीसींच्या आरक्षणामध्ये ज्या बोगस कुणबी नोंदींच्या स्वरूपात जी घुसखोरी सुरू आहे, लाखोंच्या संख्येने कोणत्याही आधाराविना कुणबी नोंदी दिल्या जात आहेत, त्या पडताळणी करून खोट्या नोंदी रद्द कराव्यात. तसेच मुंबईमध्ये ओबीसीमधूनच आरक्षण मिळावे या असंविधानिक मागणीसाठी उपोषणास बसलेल्या झुंडशाहीच्या दबावास बळी पडून सरकारने ओबीसी आरक्षणविरोधी कोणतीही भूमिका घेऊ नये. तसेच लवकरात लवकर जातीनिहाय जनगणना करावी. ओबीसी नेत्यांवर वारंवार जे हल्ले होत आहेत त्या हल्लेखोरांवर कठोर कारवाई झाली पाहिजे. या आणि अशा विविध मागण्यांसाठी आज फलटण येथील नाना पाटील चौक या ठिकाणी ओबी संघर्ष समितीच्या वतीने रास्ता रोको करण्यात आले. त्यानंतर फलटणचे तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव यांना विविध मागण्यांचे निवेदन दिले. यावेळी तालुक्यातील विविध मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. या आंदोलनासंदर्भात त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
आणि आज समस्त फलटण तालुका ओबीसी समाजाच्या वतीने, फलटण तालुका सर्व ओबीसी समाजाच्या वतीने लाक्षणिक असा रस्ता रोको व सरकारला निवेदन देण्यासाठी सर्व ओबीसी समाज बांधव इथं जमा झालेले आहेत. प्रामुख्यानं या चळवळीचा व या रास्ता रोकोचा उद्देश, ज्या भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी भारताला आदर्श अशी राज्यघटना दिली, त्या राज्यघटनेची आज महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीनं अवहेलना चालली आहे ती संपूर्ण समाज बघत आहे. बाबासाहेबांनी ज्या घटनेमध्ये सर्वांना विशिष्ट प्रकारच्या एका क्लासमध्ये आरक्षण दिलं होतं, त्या क्लासची तोडमोड करून आज इथं नवीन भरती केली जाते. आम्हाला कुणाच्या आरक्षणाविषयी नक्कीच आकस नाही, पण आमच्या ताटातलं कुणी हिसकून घेऊ नये यासाठी आमचा सर्व समाज इथं जमलेला आहे. जर आरक्षण पाहिजे तर SC, ST, OBC या क्लासमध्ये घ्यावं लागतं. आपण त्या क्लासमध्ये बसत नाही आणि बसत नसताना घुसखोरी करणं योग्य नाही. तुम्ही नक्कीच महाराष्ट्रात मोठा भाऊ असाल, पण मोठ्या भावानं धाकल्या भावाला समजून घ्यायचं असतं, हे निश्चित तुम्ही विसरलेलं आहे. ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये झुंडशाहीचं राजकारण चाललेलं आहे, मंत्र्यांना खुलेआम शिव्या दिल्या जात आहेत, सामाजिक कार्यकर्त्यांवर हल्ले होत आहेत, याचा कुठेतरी विचार केला पाहिजे. आणि हे 18 पगड जातीचा, 12 बलुतेदाराचा समाज, ओबीसी सर्व, कुणाला वाटत असेल महाराष्ट्रातलं एकवटलं नाही तर एकवटलं जाणार आहे आणि त्याची ठिणगी फलटणमध्ये पडलेली आहे.
आम्ही कधीच कुणाचा आकस केला नाही आणि कुणाच्या धमकीला तर भिणारी बारा बलुतेदाराची जात अजिबात नाही. आजही आमच्या पाठीवर घोंगडं आणि बांधलेलं बोचकं आहेच. प्रत्येक समाज इथं कष्टानं कमावतो, खातो आणि बाबासाहेबांनी दिलेल्या रेषेत चालतो. आमच्यातल्या कुणीही आरक्षण मागितलं नाही दुसऱ्याच्यातून. धनगर समाजाची एसटीची मागणी आहे. आम्ही मोठे आंदोलनं केली. आम्ही पण झुंडशाहीनं जाऊ शकत होतो मुंबईमध्ये, बारामतीत बसलो तसं, पण आम्ही कधी कुणावर तसा अन्याय केला नाही आणि करणार नाही. जर तुम्हाला एवढंच वाटतंय manojjarange यांना की आम्ही ओबीसीतच आहोत, तर सर्वोच्च अधिकार असणारं न्यायालय तुमच्यासाठी दरवाजे उघडे ठेवून 24 तास जागा आहे. जर न्यायालयाने तुम्हाला आरक्षण दिलं तर आमचा अजिबात अजिबात कुणाची यातल्या ही राहणार नाही, हरकत राहणार नाही, कारण तुम्हाला ते संविधानिक मिळालेलं असेल. पण ज्या पद्धतीनं आज तुम्ही ज्या सरकारला शिव्या देताय आणि ज्या पद्धतीनं कुणाला आज इथं बोलण्यासारखा शब्द नाहीत, सगळेजण टीव्हीवर बघतायत, प्रत्येक जणाला कुणाला म्हणायचं भिकार चोट, कुणाला काय म्हणायचं नाही, तसल्या शिवराय शिव्या द्यायच्या इतक्या घाण कमरेच्या खालच्या भाषा चालू झालेल्या आहेत. माझं तरी सरकारला म्हणणं आहे, एकदा होऊन जाऊ द्या, द्या सगळ्यांना राजीनामा आणि ह्याच मुद्द्यावर इलेक्शन होऊ द्या. ओबीसी विरुद्ध ओबीसीच्या आरक्षणात ह्यांना घ्यायचं का नाही घ्यायचं ते एकदा भूमिका सरकारनं स्पष्ट जाहीर करावी. सर्व पक्षानं भूमिका जाहीर केली पाहिजे. आणि मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो आणि सांगतो, नक्की आपण सगळ्यांना बसल्यावर गुन्हे दाखल होणार आहेत आणि जो करणार आहे त्याचं नाव मी तुम्हाला 15 दिवसात ह्याच चौकात न सांगतो, कोणी कोण ह्याच्या मागे असणार आहे ती. आज ओबीसीच्या प्रत्येक प्रत्येक गरीब जनतेतल्या प्रत्येक माणसाला एकच काळजी वाटू लागली की जर एवढा मोठा समाज आमच्यात घुसला तर माझ्या पोरांना करायचं काय? न्हावी समाज असेल, शिंपी समाज असेल, माकडोरा समाज असेल, इतर सर्व समाज असतील, आज आमच्या त्या मायक्रो एकदम अल्पाशी समाज आहेत जे ओबीसीत आहेत. जर तुम्ही सगळे घुसला तर आमच्या छोट्या समाजांवर काय व्हायचंय? अजून आमचा रामोशी समाज घरातनं बाहेर पडतोय, धनगर समाज घरातनं बाहेर पडतोय. बाबासाहेबांना ज्या उद्देशानं आरक्षण दिलं होतं तो उद्देश अजून सफल झालेला दिसत नाही. आर्थिक मागासलेलं पण हुडकायचं असेल तर चला दुधबाईच्या डोंगरात, बघा आमच्या धनगर समाज कसा वागतो, कसा राहतो. चला वरती रामोशी समाज यांच्या काय परिस्थिती आहे. आज शिंपी समाज कुठं पडलाय? ओबीसीला अजून ओबीसीच्या जाती माहित नाहीत, इतकं आम्ही मागासलेलो आहे. यानंतर 100% सांगतो, आजचा हा रस्ता रोको फलटण तालुक्यात येणाऱ्या भविष्यात क्रांती असेल. जर 2 दिवसात ओबीसीच्या हक्कावरची गदा जर सरकारनं बाजूला नाही आणली तर ह्या महाराष्ट्रातलं आंदोलन ह्या फलटण तालुक्यापासून तीव्र करायची आमची क्षमता आहे आणि असणार आहे. मग त्यासाठी समाजासाठी इथं 15-15 दिवस आत बसायचं किंवा 15-15 महिने आत टाकलं तरी बेहतर, पण यातला कोणच मागं सरणार नाही. जय क्रांती, जय मल्हार, एकच पर्व.
भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, आरक्षणाचे जनक आणि सर्व समाजाचे सुधारक आणि सर्वांना साथ घेऊन चालणारे राजश्री छत्रपती शाहू महाराजांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा, राजे उमाजी नाईक नायकांचा. आपणा सर्वांचं इथं सर्वांना आल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.
आंबेडकरांनी सांगितलं, बाबासाहेब आंबेडकरांनी, की ओबीसीचं ताट वेगळं आहे, तुमचं ताट वेगळं आहे, तुम्ही तुमच्या ताटातलं घ्या, ओबीसीच्या ताटातलं हिसकावून घेऊ नका. तुम्ही आज आमच्यावरती आक्रमण करायला लागलाय. मला सांगा, हे चुकीचं आहे, हे असंविधानिक आहे, हे संविधानाप्रमाणे चाललं नाही. संविधानाची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि पुन्हा एकदा या राज्यामध्ये शिवछत्रपती स्वराज्य निर्माण झालं पाहिजे. एवढ्या
सागरामध्ये जर रूपांतर झाले, हीच आपली पावती आहे. मी असं म्हणेन की मराठा समाज 25%, 12 बलुते जाती 75%, आपण 75% मध्ये असून 25% पाया पडतोय, हे बंद करा. आपल्याला स्वाभिमान आहे, आपल्यावर संस्कार आहेत, म्हणून आपले 12 बलुते जाती संस्कार आहे म्हणून त्याचा तुम्ही गैरफायदा घेऊ नका. आमच्या ताटातलं खायचा प्रयत्न करू नका. आज फलटणमध्ये जी ठिणगी पडलेली आहे ती खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी ठिणगी आहे आणि याचं रूपांतर परत महासागरात होईल याची वाट बघू नका. आम्ही गप्प बसणार नाही, आमच्या हक्काचं आमच्या वाट्याचं तुम्हाला घेऊन देणार नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून मी आज ओबीसी समाजाचा जो आपण रस्ता रोको आंदोलन करण्याचं नियोजन थोड्या काळातच केलं आणि त्याला प्रतिसाद देत आज मायक्रो ओबीसी असो, सगळ्या ओबीसी समाजानं आज इथं आपली हजेरी लावली, याबद्दल त्यांना माझा सलाम आहे. एकजुटीने जर आपण राहिलो तर इथं बसलेल्या प्रत्येकानं गावोगावी जाऊन प्रत्येक 10 माणसाला जरी मेसेज दिला की आज महाराष्ट्रामध्ये काय घडामोडी चाललेल्या आहेत, त्या घडामोडीच्या विरोधात आपल्याला उभं राहायचंय. हे जर आपण काम केलं तर आज ही ओबीसी संघर्ष समितीची फलटण तालुक्यात काम करताय त्यांना बळ मिळेल. इथलं एकजुटीनं जाऊन गावोगावी आपल्याला ओबीसीचं संरक्षण करण्यासाठी मेसेज देत आहे आणि माझा या ओबीसी आंदोलनाला जाहीर पाठिंबा आहे आणि पहिल्यापासून आहे. आज मी
अतिक्रमण करण्याचं चाललेलं आहे आणि आपल्या हक्काचा आरक्षण घेऊ पाहत आहेत, तेव्हा महाराष्ट्रातले सर्वजण, सर्व ओबीसी बांधव एकवटले आहेत. आज छगन भुजबळ साहेब आपले नेते आहेत आणि या नेत्यांनी आज सर्वपक्षीय बैठक मुंबईमध्ये बोलवली आहे, त्यांची चर्चा चालू आहे. त्याचबरोबर नागपूरमध्ये बबनराव तायडे यांनीही सुद्धा अख्खं नागपूर संपूर्ण नागपूर पेटवून उठलेलं आहे. त्या ठिकाणी बऱ्याच वेळा त्यांच्या संग साखळी उपोषणासाठी बसणारे नेते येऊन भेटत आहेत. तेव्हा तुम्ही सर्वांनी फलटण तालुक्यातल्या या सातारा जिल्ह्यातल्या ओबीसी बांधवांनी स्वस्थ न बसता घरातून बाहेर पडून पेटून उठलं पाहिजे.
अनेक वर्ष माध्यमातून आपण मूळ ओबीसीचं आरक्षण टिकवण्यासाठी अनेक संघर्ष केले, लढे केले, मोर्चे काढले, आंदोलनं केली, परंतु या आरक्षण टिकवण्यासाठी संघर्ष समितीच्या माध्यमातून जो लढा उभा केला आहे हा लढ्याचा शेवटचा अखेरचा लढा होतोय का अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. कारण मुंबईमध्ये एक दिवसासाठी असणारं आंदोलन एकाचं दोन, दोनाचं चार हे वाढत चाललेलं आहे आणि सरकारवर वाढता दबाव होऊन जर नाईलाजास्तव सरकारने या दबावाला बळी पडून जर निर्णय घेतला तर तुमच्या आमच्या दृष्टीनं फार अन्यायकारक गोष्ट घडणार आहे. त्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी एकत्र येणं काळाची गरज आहे. आता बाबा संघर्ष समिती करती आपण गेलं नाही पाहिजे, आपण गेलंच पाहिजे, जावंच काय गरजेचं नाही, ही अशी म्हणायची वेळ राहिलेली नाही. आपणही एक जन समुदायाचा संघर्ष लढा उभा करणं आणि हे सरकार बळी पडू नये यासाठी आपणही आपली ताकद दाखवून देण्याची गरज आहे. आणि त्या दृष्टीनं तुम्ही आम्ही सर्वांनी सर्व ओबीसींनी, आपण फक्त घोषणा देतोय एकच पर्व ओबीसी सर्व, परंतु सर्व ओबीसी हे आज रस्त्यावर उतरणं गरजेचं आहे आणि आज नाही तर पुन्हा कधी नाही अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होईल. आम्ही या ठिकाणी पिंटू युरेंनी सांगितलं की धनगर समाजाचं घटनेमध्ये नमूद असणारं आरक्षण आजपर्यंत मिळालं नाही आणि असणारं आरक्षण जर आपलं गेलं तर पुन्हा मिळणं कदापि शक्य नाही. त्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी जागं होणं गरजेचं आहे.
एकच सुचवायचं आहे हे ह्या ओबीसी मध्ये येऊन यांचं काय चाललंय, काय कारण आहे हे येणार आमच्या आरक्षणाला कोणी धक्का लावणार नाही. एवढे आम्ही आमच्या आरक्षणाच्या बाबतीत आम्ही सर्वजण खात्रीने सांगतो, आमचं काही जरी झालं तरी हे आम्ही आरक्षण त्यांना देणार नाही. आम्हाला मुळात हे आम्ही सुद्धा गरीब आहोत, त्यांच्या गरीब लेकराचं याचं जे चाललेलं आहे, आमच्या सुद्धा गरीब लेकरं आहेत, लेकरं लेकरं म्हणून अनेक गोष्टी उकरून काढतात. त्यापेक्षा एकच विनंती आहे की हे आरक्षण आम्हाला आमचं आम्हाला अबाधित.
भुजबळपासून ओबीसीतले सर्वसामान्य कार्यकर्ता या सर्वांचं असं म्हणणं आहे की तुम्ही मराठ्याला आरक्षण द्या, आमचं काही म्हणणं नाही, फक्त ओबीसीतलं आरक्षण काढून न देता, ओबीसीला कुठंही आरक्षणाला तडा न जाऊ देता हे आरक्षण दिलं तर आम्हाला काहीही घेणं देणं नाही. त्याप्रमाणे शासन असेल किंवा संविधान असेल किंवा न्यायालय असेल या पद्धतीने निर्णय घ्यावेत. आमचं ओबीसी आरक्षण आहे असं ठेवावं आणि तुम्हाला काय करायचं ते करावं. तर आज ओबीसी आणि मराठा या समाजामध्ये कुठेतरी तेढ निर्माण करायचा प्रयत्न चाललेला आहे आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे. कारण ओबीसी समाजाची संख्या आपण पाहिली, आता सांगितल्याप्रमाणे 25% जर राजकारणी आपल्यावर राजकारण करत असेल तर आपण काय करतोय?
खरं आता वेळ आलेली आहे संघटित होण्याची आणि नुसतं संघटित नाही, संघर्ष करण्याची वेळ आलेली आहे. आणि आता जर संघर्ष आपण केला नाही तर भविष्यातली आपली पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही. यासाठी आपण एकत्रित व्हा, संघटन करा, संघर्ष करा. आणि माझी या जाता आणखीन एक विनंती आहे, जर हे आरक्षण चुकून त्यांना दिलं गेलं तर आपल्या समाजावर किंवा ओबीसीवर त्याचे तोटे किती होतील आणि हे तोटे कुठंतरी एका कागदावर घेऊन सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत कसे पोचतील आणि त्यातून सर्वसामान्य समाज जागरूक कसा होईल या पद्धतीनं भविष्यामध्ये आपण कार्यक्रम करूया. आणि खरं हे सगळं चाललेलं आहे ते अयोग्य आहे आणि हे योग्य होण्यासाठी आपण संघटित व्हा, संघर्ष करा अशी मी आपल्या सर्व समाज बांधवांना विनंती करतो.
एकच पर्व.
मध्ये असंवैधानिक पद्धतीनं जी काय मागणीसाठी त्या ठिकाणी उपोषण चाललेलं आहे, त्या उपोषणाचा मी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं जाहीर निषेध करतो. आणि 1996 सालापासून मी एका सामाजिक चळवळीमध्ये काम करतोय आणि तेव्हापासून आमची भूमिका आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, पण ते ओबीसीतून नाही तर या देशाची जातनिहाय जनगणना होऊन त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात त्यांचं ओबीसीचा वेगळा, ओबीसी प्रमाणे एक वेगळा प्रवर्ग निर्माण करून त्या प्रवर्गामधून मराठा समाजाला आरक्षण दिले पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आजही मराठा समाजाला आरक्षण मिळू नये याविषयी आमचा विरोध नाही, पण तो ओबीसीतून कदापि दिला जाऊ नये. त्याचबरोबर आता जी काय पाठीमागच्या काळामध्ये जे काय कुणबीचे दाखले दिलेले आहेत ते संपूर्ण दाखले या सरकारने रद्द करून कोणत्याही परिस्थितीमध्ये घटनेला बाधा न आणता घटना बाह्य आरक्षण या सरकारने देऊ नये अशी मी या महाराष्ट्र सरकारला विनंती करतो.